नाही बस बसलीच नाही मी.
आ
तीन महिने दोन महिने तिसरा महिना आहे हा खाली नाही बसली मी.
कबस नाही नमस्कार.
वाकली पण नाही.
हे ताई आहे माधुरी ताई, हे प्रॉपर नागपूरचे आहे आणि हे माझ्याकडे जेव्हा आले होते तर यांना चालणं पण होत होतं आणि यांना फिरणं पण होत होतं, बसता पण भेटणं होतं, जे खुर्चीमध्ये बसू शकतो आपण तसं नाही. आता त्यांना मी खाली बसवलं आणि खाली तीन महिने झाले ते बसले सुद्धा नाही. त्यांची जी प्रकृती जेव्हा माझ्याकडे आली होती तर बघण्यालायक होती मित्रांनो. आणि त्यांच्या जे चेहऱ्यावर जे दुःख जे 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 दिसत होता आणि खूप वेगळं दुःख होता. तर चला, देर आहे दुरुस्त आहे आणि आपल्या हातावर अगर यश मिळालं त्यांना, आता प्रयत्न करत आहोत आणि आपण शंभर टक्के आणण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू. मित्रांनो, हे सहावा लेप आहे अं, शुभ आपला माधुरी ताईचं आपण बघू शकतो आणि यांच्या कंबरचा प्रॉब्लेम आहे. हे माधुरी ताई आहे, आपण बघू शकतो. आणि त्या माधुरी ताईंना जे प्रॉब्लेम होतो ते कमरीचे होतं. कमरीची गादी त्यांची सरकली होती आणि त्या गादीमध्ये गॅप पडली होती आणि चिपकली होती आणि त्या गादीमध्ये जे नस राहतात ते नस दबली होती आणि त्यांना चालणं, फिरणं, उठणं, बसणं खूप वे- विक- बिकट परिस्थिती होती. मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचायचं कारण असं आहे की जे करून आपले जवळपास मित्रपरिवार आहे, त्यांचे नातेवाईक आहे, त्यांना हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि तेही दुःखातून बाहेर निघले पाहिजे अशी आमची भावना आहे. धन्यवाद.
मी यांना पण म्हटलं होतं का ताई तुम्ही असे पेशंटला, माधुरीताईंना म्हटलं होतं की का ताई तुम्ही अशा ठिकाणी आले की तिथं खरंच तुम्ही डॉक्टरचं काम ग- लेप करू शकेल का?
कोणाला पेशंटला हो
तर मग मला आता तरी पेशंट जो आहे एवढा परफेक्ट चाल चालत आहे, बसत आहे, उठत आहे, सगळं क्लिअर, त्याचं मुवमेंट्स जे आहे व्यवस्थित आहे. तर पेशंट आता ग- सगळा क्लिअर झाला आहे. तो दोन दिवस दोन लेप झाले होते त्यांचे. दोन लेप झाल्यानंतर ताई म्हटलं का जाते तू इथं टाइमपास कशाला करताय, जा तू डायरेक्ट दवाखाना हॉस्पिटलमध्ये जा आणि ऑपरेशन वगैरे करून मोकळा कर, हे खूप त्रास होत आहे तुला. मलाच चांगलं नव्हतं वाटत. हा ढाब्यावर येतपर्यंत त्याचा खर्च, तेवढा त्रास त्यांना सहन करावा लागत होता. मलाच चांगलं नव्हतं वाटत, रडत होत्या त्या गाडीमध्ये तर अगोदर.
अगोदर आता
आता ठीक आहे, आता काहीच प्रॉब्लेम नाही. मी माझी स्पीड तेव्हा चाळीस पन्नासची राहायची मी जेव्हा येत होते तेव्हा, आता मी ऐंशी नव्वद शंभरपर्यंत आलो आज गाडी घेऊन.
गाडी घेऊ पेशंटला काय त्रास?
काहीच त्रास नाही, मो- काहीच म्हटलं नाही ते. खूप चांगली आहे म्हणजे चालू शकते.
चांगली आहे किती टक्के आराम आहे तुम्हाला वाटत आहे?
तरी साठ सत्तर पर्सेंट आराम आहे.
सत्तर ऐंशी टक्के आराम आहे पेशंटला. जेव्हा माझ्याकडे आले होते तसं कसं होतं?
म्हणजे त्यांना उठता नव्हतं येत, बसता पण नव्हते येत. पण आता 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 चालणं थोडं हळूहळू चालत होत्या पण आता ते स्पीड त्यांची वाढली.
चालणं वगैरे हा अगोदर तुम्ही असं बसत होते का खुर्चीवर
नाही नाही त्रास होत होता.
हो ना आता
आता बसू शकतो.
चालत आहे आणि माझ्याकडे जेव्हा आले होते त्यांना खूप परिस्थिती मी जे म्हणत आहोत ते बरोबर आहे ताई?
हम्म, हम्म.
हा चालणं होत होतं का फ्री तुम्हाला
हो. नाही.
आता तुम्हाला खुर्चीवर बसता येते का किती घंटे त्रास वगैरे काही हा तुम्ही किती महिने झाले बसले नाही खुर्चीवर
हो. नाही. नाही. तीन महिने झाले. वाकली नाही.
जे दुखणं होतं आता
दुखणं कमी झालं.
किती चांगला आराम आहे
हो. होते दिवसभर पण दिवसभर पण बेल्टच लावून राहत होती कमरेला आणि रात्री पण झोपाच्या वेळेस पण.
आ रात्री पण बेड लावून झोपत होत्या
हो आता मी बेल्ट लावत नाही बिना बेल्टनेच झोपते रात्रीची.
हो ना?
दिवसभरही नाही वापरत आहो बेल्ट.
याआधी गरज पडते का आपल्याला आता अगोदर तुम्ही रात्री झोपताना दिवस
नाही आता तर नाही लावत मी. हो रात्री दिवसा चोवीस तास लावूनच राहत होती हा बेल्ट.
आता हे बसू शकतात आणि उठू शकतात आणि चाळीस पन्नास टक्के त्यांना आराम आहे धन्यवाद अगोदर कसं होतं प्रॉब्लेम
अगोदर तर आता बसलीच नाही दोन तीन महिने झाले खाली.
पण तुम्हाला शक्य वाटे का का खाली का शक्य असं होणार आहे म्हणून हा नाही ना जेव्हा माझ्याकडे तेव्हा आले होते तेव्हा कसं होतं
नाही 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 नाही. तेव्हा तर कंडिशन थोडीशी जास्तच हे होती. म्हणजे ऑपरेशन सांगितलं होतं ऑपरेशन सांगितलं होतं.
डॉक्टरने काय सांगितलं होतं हा प्रॉब्लेम का तुम्हाला होतं
अं, ते अं, गादी सरकली होती कमरेची.
हा कंबराची.
तर ऑपरेशन सांगितलं होतं.
डॉक्टरने आपण सांगितलं होतं खर्च वगैरे
हम्म. खर्च आम्ही ऑपरेशनचा विचारच नाही केला.
आणि हे बसत नव्हत्या उठत नव्हत्या पण जे त्रास यांना जे आहे ते खूप त्रास होता मोठ- मोठा त्रास होता तुम्ही कोण आहे त्यांची आई आहे काय म्हणता बाईची तब्येत
आई. आता बरी वाटते पहिल्यापेक्षा.
अगोदर
अगोदर म्हणजे नुसती रडतच राय.
हो का
झोपूनच राय. ते म्हणजे काही म्हणजे आत्महत्या करावंच वाटते.
मी सात दिवस झाले आणलं त्यांना पण आता ठीक आहे. तेव्हा व्यवस्थित तेव्हा तर बिलकुल त्यांना काहीच नव्हतं जमत. आता सगळं व्यवस्थित जमत आहे.
हो ना
बसणं उठणं चालणं सगळंच.
जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा कसं होते
मला वाटत नव्हतं काय पेशंट दुरुस्त होईल बा म्हणून.
दुरुस्त होईल हो वाट.
हो ना ज्या लोकांना तुम्हाला पाठवलं का तिथं ज्या तुम्ही दुरुस्त होतात म्हणून
धन्यवाद. त्यांचे आभार मानून thank you म्हणू.
माझ्यापर्यंत आले, मी त्यांना आश्वासन दिलं की बा तुम्ही असं काही करू नका, मी तुम्हाला बरं करतो. आणि आज त्यांना पन्नास ते साठ टक्के आराम आहे. पाच लेप झालेले आहे. आज सात छठवा सातवा सहा लेप झालेले आहे आणि सातवा लेप घ्यायला ते आलेले आहे माझ्याकडं. तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, करून त्यांची परिस्थिती, त्यांना जे दुःख आहे त्या दुःखातून बाहेर निघायची त्यांना संधी मिळेल, त्या दुःखातून बाहेर निघायची. तर माझी अपेक्षा आहे सर्व लोकांना का हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे दुःखात लोक आहेत त्यांना संधी मिळेल. आणि आपले सर्वांचे धन्यवाद. शेअर आणि लाईक करा. धन्यवाद. का परवाची गोष्ट आहे सवाल ते रडून दाखवलं का मला वाटत नव्हतं की मी बाबा का मी दुरुस्त होऊ शकते का नाही होऊ शकत आहे का नाही?
परवा. हो रडल्या होत्या.
जे दिसत आहे ते लोक लोकांपर्यंत पोहोचवत आहे, त्या सर्वांचे आपले धन्यवाद की आपण जे दुःखामध्ये लोक आहेत त्यांना आपण सांगत आहोत आणि सांगलं पाहिजे, हे एक सेवा आहे. माझी विनंती आहे आपण सर्वांना की आपण जास्तीत जास्त व्हिडिओ हा व्हिडिओ लाईक आणि शेअर कमेंट करा, जेणेकरून लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि फॉलो करा. धन्यवाद.